नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या भागाचा क्रमांक आहे 93. विश्वरूप दर्शन योग म्हणजेच गीतेतला 11वा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. आपला एखादा लहानपणापासूनचा मित्र असेल तर आपल्याला त्याच्या आवडी, त्याचा स्वभाव, त्याच्या सिक्रेट्स सगळ्या माहिती असतात. पण हाच आपला बालमित्र जर वेगळाच वागायला लागला, त्याचे याआधी न पाहिलेले रूप आपल्याला दिसले तर आपल्याला कसे वाटेल? आता गीतेत काहीतरी असेच घडणार आहे. चला मग हे काय असेल ते जाणून घेऊया. अख्याही मेको भवानुग्र रूपो नमोस्तुते देववर प्रसीद विज्ञातुमिच्छामि भवन्तमाद्यं नहि प्रजानामि तव प्रवृत्तम. हा या अध्यायातील 31वा श्लोक. या श्लोकात Arjun श्रीकृष्णांना विचारतो की तुम्ही कोण आहात? तुमचं भयंकर रूप आहे. मी तुम्हाला नमन करतो. माझ्यावर दया करा. तुम्ही सर्व सृष्टीच्या आधी अस्तित्वात होतात. मला तुम्ही कोण आहात हे जाणून घ्यायचे आहे. मागच्या भागात भगवंतांच्या विश्वरूपाबद्दल जाणून घेत असताना आपण शिकलो की श्रीकृष्णांच्या विश्वात आपण राहत असल्यास त्यांचे नियम इथे लागू होतात आणि त्यांचे नियम हे धर्म आणि कर्म या दोन गोष्टींशी जोडले आहेत. त्यामुळे ज्या गोष्टी घडणार आहेत त्याला आपण थांबवू शकत नाही. आपले धर्म पार पाडणे हेच आपल्या हातात आहे. या अध्यायातील 22व्या श्लोकात Arjun असे म्हणतो की रुद्र, आदित्य, वासू, विश्वदेव, अश्विनी कुमार, मरुत, पितृ, गंधर्व, यक्ष, असुर आणि सिद्ध हे भगवंतांच्या या अनंत वैश्विक स्वरूपाकडे आश्चर्याने पाहत होते. अर्जुनाला जरी हे सर्व दिसत असले तरी एक गोष्ट आपण ध्यानात ठेवली पाहिजे. हे रुद्र, आदित्य, वासू, साध्य हे भगवंतांच्या वैश्विक स्वरूपापासून वेगळे नाही. खरं तर हे सर्व शक्तिमानाचा एक अंश आहेत आणि आपण देखील भगवंतांचाच एक भाग आहोत, नाही का?
पुढच्या श्लोकात काय घडते ते बघूया. अर्जुनाने जसे भगवंतांच्या वैश्विक स्वरूपाची दिव्य बाजू पाहिली होती, तशीच त्याने भगवंतांच्या या रूपातील एक भयानक बाजू सुद्धा बघितली. भरपूर डोळे, हात, पाय, दात या सर्व गोष्टी बघून एखादी व्यक्ती घाबरून जाऊ शकते. आणि हीच भीती अर्जुनाला सुद्धा जाणवली. अर्जुनच काय, बाकीचे देव देखील परमात्मा यांना घाबरतात. त्यांच्या भीतीमुळेच वारा वाहतो आणि इंद्रदेव पाऊस पाडतो. मृत्यूचे देवता यमराज देखील भगवंतांसमोर थरथर कापतात. घाबरून Arjun श्रीकृष्णांना म्हणतो, प्रसीद देवेश जगन्निवास, म्हणजे तुम्ही विश्वाचा आश्रय आहात, माझ्यावर दया करा. पुढच्या काही श्लोकातून आपल्याला असे समजते की Arjun अजून एक भयानक दृश्य बघतो. अर्जुनाला धृतराष्ट्र यांची मुलं, भीष्म पितामह, गुरु द्रोणाचार्य, कर्ण या सर्वांची डोकी भगवंतांच्या दातांनी चिरडलेली दिसतात. मागच्या भागात आपण बोललो होतो की जे परमात्मा यांनी ठरवले आहे अगदी तसेच घडणार, कारण विश्वाचा नियमच तसा आहे. त्यामुळे आत्ता Arjun जे बघत होता ते भविष्यात घडणार होते. एका नदीचा उंच पर्वतावर उगम असतो. हळूहळू ही नदी या पर्वतावरून खाली येते. कधी कधी शहरांमधून वाहते, पण ही नदी शेवटी एका समुद्रात वाहते. आता या नदीची तिची अशी स्वतःची ओळख राहत नाही, ती या समुद्राच्या पाण्याचा भाग होते. Arjun जे दृश्य बघत होता ते या नदीसारखे होते. आता या सर्व लोकांची त्यांची स्वतःची अशी ओळख नव्हती, ते परमात्म्याचाच भाग होणार होते. आपले कर्म हे आपल्याला परमात्म्याच्या जवळ नक्कीच पोचवतील, पण असे चिरडलेल्या आत्म्यांसारखे की शांत आनंद मनाने, हे आपणच ठरवू शकतो. अर्जुनाचे मन शांत व्हावे म्हणून Sri Krishna त्याला काय सांगतात हे जाणून घ्यायला भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.